गाड्या सुटल्या. एकोणतीस सुटला या मैदानातला आणि एकोणतीस मध्ये तीनच गाड्या पळतायत. इकडे तीन नंबरवरती पेडगाव धैवडीकर आहेत, चार नंबरवरती ट्रॅव्हल्स आणि सहा नंबरवरती मसूरकर. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. गाडी क्रमांक एकोणतीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी रुबाब टूर्स अँड ट्रॅव्हल्स या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. जे पराजय ग्रुप नाशिक आमिषेत पाटील नरसीकरांचा या ठिकाणी तांडव पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली. गाडी सीमेला पात्र तांडव पडलेले आदतचं नाव सांगून जा. मगाची सुंदर अशी गाडी पाहिली. पप्पू सेठ मोरे आमरापूरकरांच्या बाजाची गाडी. त्याबद्दल पप्पू सेठ मोरे अमरापूर यांच्याकडून या ठिकाणी सोन्यावर अमरापूरकरांना पाचशेचं बक्षीस दिले. वाळा तीस वाळा. एकला भरनाथ प्रसन्न बाळमा प्रसन्न स्वराज प्रेमी आनंद. दोनला शुभम इंगळे सिरसवडी बेंगलोर. तीनला नागोबा प्रसन्न कुमारी सानिका विष्णू मडके कोर्टी.